आज आपण अतिशय पौष्टिक आणि लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच आवडणारी अशी एक रेसिपी बनवणार आहेत. अतिशय चटपटीत अशी रेसिपी आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी म्हणजे chana chart. त्यासाठी मी एक वाटी चणे हे रात्रीच भिजायला टाकले होते. तुम्ही बघू शकता सकाळी ते चांगले भिजलेले आहेत. आता हे चणे आपल्याला कुकरमध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत. कुकरच्या डब्यामध्ये मी चणे टाकून चणे बुडेपर्यंत पाणी ओतलेलं आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. चणे बुडेपर्यंत पाणी टाकायचं आहे, जास्त पण पाणी टाकायचं नाही आपल्याला याच्यामध्ये. चणे कुकरमध्ये ठेवून आपल्याला कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. तीन ते चार शिट्ट्यामध्ये हे चणे आपले चांगले शिजून निघतात. तुम्ही बघू शकता कुकर गार झाल्यानंतर हे चणे अतिशय मऊ असे शिजलेले आहेत. आता आपण याचा चाट बनवायला घेऊया. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि घरामध्ये जे मसाले असतात तेच वापरून अतिशय छान आणि पौष्टिक असा हा चना चाट तयार होतो. तुम्ही जर आठवड्यातून एकदा मुलांना दिला तरी पण हा खूप पौष्टिक असा चना चाट होतो. यामध्ये जे पाणी आहे जास्तीचं ते आपण एका साईडला बाजूला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला चना चाट हा लगेच तयार होतो. नाहीतर कढईमध्ये जर असंच टाकलं तर आपलं चणे पुन्हा शिजायला वेळ लागतो. कढईमध्ये मी थोडंसं तेल, एक ते दीड चमचा तेल टाकून घेतले आणि तेलामध्ये थोडंसं जिरं टाकलंय. जिरं चांगलं चटचट केल्यानंतर टाकायचं आहे तो हिंग. हिंगामुळे आपल्या चना चाटला टेस्ट खूप छान येते. हिंग चांगला तेलामध्ये चटचट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे ते आपले घरातले मसाले. कोणतेही एक्स्ट्रा जास्त मसाले मी वापरले नाही आहेत. लाल तिखट टाकले, थोडं हळद टाकलेली आहे, थोडंसं जिरा पावडर टाकलेली आहे आणि हा चाट मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही इथे गरम मसाला टाकू शकता आणि गरम मसाला टाकू शकता. मी घरामध्ये आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जे मसाले उपलब्ध असतात तेच टाकलेले आहेत. धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळद आणि थोडासा एक ते दीड चमचा चाट मसाला. चाट मसाले चांगले तेलात परतल्यानंतर आपल्याला जो शिजलेला चणा आहे तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपले जे मसाले आहेत ते सगळे या चण्याला लागते आणि मसाल्याचा फ्लेवर या चण्यामध्ये उतरेल. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकले, तुम्ही बघू शकता. आपले चणे आता चांगले तेलावरती परतून घ्यायचे. हा चणा माझा मऊ शिजलेला आहे, त्यामुळे मी हे जास्त पाणी वापरणार नाही. एक ते दोन चमचे मी फक्त पाणी टाकणार आहे, कारण जे मसाले आहेत ते करपू नयेत म्हणून. पाण्यामुळे पाण्यामध्ये हे मसाले चांगले शिजून या चण्यामध्ये मिक्स होते आणि मसाल्यांचा फ्लेवर आपल्या चण्यामध्ये उतरेल. त्यासाठी मी एक ते दोन चमचे पाणी ओतलं आहे. तुमचा जर चणा थोडासा कडक असेल किंवा कच्चा असेल तर तुम्ही जे पाणी आहे थोडंसं टाकून हे चणे इथे पुन्हा शिजवून घेऊ शकता. त्याच्यामुळे आपला चना चाट हा खूप टेस्टी होतो. सगळे चणे मी चांगलं झाकण ठेवून एकदा दोनदा झाकण ठेवून चांगले वाफवून घेतले. सगळे मसाल्यांचा फ्लेवर या चण्यामध्ये उतरलेला आहे. बघू शकता खूप छान असा कलर पण आलेला आहे आणि वास पण या मसाल्यांचा खूप छान येतोय. चणे आता चांगले आपले परतून झालेले आहेत. या स्टेजला मी गॅस बंद करणार आहे आणि थोडं झाकण ठेवून मी हे चणे असेच वाफ ठेवणार आहे. त्याच्यामध्ये चणे आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचे. चणे गार झाल्यानंतर मगच चाट बनवायला आपल्याला सुरू करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी गॅस बंद करून चणे पाच मिनिटं असे झाकून ठेवले होते. नंतर आपले चणे आता पूर्ण गार झालेले आहेत. आता एका बाउलमध्ये चणे काढून घेऊया आपण आणि आपला चाटालासाठी काय ते काय काय साहित्य मी वापरलेलं आहे ते बघूया. त्यासाठी मी वापरला आहे आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेला काकडी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. लिंबामुळे या चना चाटला टेस्ट खूप छान होते. चणे बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला जे आपण कांदा, टोमॅटो, काकडी बारीक कट करून घ्यायची आपल्याला. आपण भे भेळीमध्ये जसं टाकतो कट करून तसे बारीक कट करून याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे आपली ही चण्याची भेळ तयार होती. मुलेही खूप आवडीने खातात. बघू शकता कलरफुल अशी चण्याची चाट किंवा chana भेळ आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला आपल्या नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माझ्या या चॅनलवरती तुम्हाला अशाच छान छान रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. मुलांना आवडणाऱ्या, झटपट होणाऱ्या आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये मी या रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करत असते. बघू शकता सगळं मी काकडी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर टाकून किती छान आपले हा चण्याची भेळ दिसते आहे. ती लिंबू टाकल्यामुळे याला खूप छान अशी टेस्ट येते. सगळं मिक्स करून तुम्ही लगेच ही खाऊ शकता. यामध्ये तुम्हाला वरण काळं मीठ थोडंसं टाकू शकता. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही चण्याबरोबर शेंगदाणे थोडेसे भिजून याच्यामध्ये टाकू शकता. मी आज शेंगदाणे नाही वापरलेले आहेत. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही रात्रीच चणे भिजवताना थोडेसे मुठभर शेंगदाणे टाकायचे आणि ते चणे जेव्हा कुकरमध्ये वाफवून घेतो त्याच्याबरोबर शेंगदाणे पण वाफवून घ्यायचे. खूप गोड असे शेंगदाणे याच्यामध्ये लागतात, टेस्टीला पण खूप छान लागतात. नक्की अशी चना चाट घरच्या घरी बनवून बघा. नक्की ही रेसिपी ट्राय करा. मुलांना आवडेल, तुम्हाला आवडेल. मोठ्यांसाठी ब्रेकफास्ट किंवा चारच्या टाइम खाय.